आ राम राम. बोललो ना त्याला, त्याने सर्व सांगितलं. हां, त्याला बोललो, त्याने सांगितलं त्याला. मी म्हणलं पोरगा कसं काय आहे? ते म्हणले पोरगा एकदम चांगला आहे, पोराला काहीच पाहायचं काम नाही. आता अधूनमधून दारू पितो म्हणा तसं. हो, नाही नाही, तसं गटारीत काही लोळताना दिसलं नाही, फक्त एकदा बस स्टँडवर लोळताना पाहिलं मी. अशी सांगू लागली ते. व्यसन त्याला काहीच नाही, फक्त त्याच्या तोंड तोंड तोंडात तोंड कधी तंबाखून भरलेलं असतंय आणि एका बाजूची ते दात पडली त्याची, ते पुड्या गिड्या खाऊन सगळे दात पडले त्याचे. डॉक्टर गेले, ते ऑपरेशन करावं लागते त्याचं म्हण तोंडाचं आणि दाताचं. हो, तंबाखू खाते ना, तंबाखू खाते.
तू लय
तसा आहे तो चांगला आहे तो, पण
हळू बोल जरा.
मस्त आहे तसा, काही पाहायचं काम नाही.
कोण येतोय हो बापा? काय नाही होत.
हां, दिसायला काय नाही हो. हां, त्याचं काय डुक्कर धरणारच पोरगा आहे असं नाही. मुलगा चांगला आहे, मुल नाही हो, मुलगा चांगला आहे. हो, नाही नाही, आता आपल्याला काय माहिती आहे, सकाळ संध्याकाळच पितो म्हणत ते दारू. हो, सकाळी सहा वाजायच्या चहा प्यायच्या अगोदर घेतो मग दारू. काम काय नाही, चोऱ्या गिऱ्या नाही करत. तसं विचारलं मी त्याला, चोऱ्या करतो का, तर चोऱ्या नाही करत म्हणले, फक्त मागं कोणाचं कानू हरभरं हे ते चोरून आणलं फक्त, इतकं सांगतं सांगितलं त्यांनी. हो, आणि कोणाचे कानू पोते होते म्हणून दारी गावात, तर ते पोते नेले म्हणून सोयाबीन त्याचे सात आठ, ते सात आठ केसेस आहेत त्याच्यावर. बाकी सगळं चांगलं आहे, ते मुलगा चांगला आहे. हो, आता आपण काय बोलणार एवढं मोठं, त्यांनी सांगितलं आपल्याला म्हणून बोलायला तुम्हाला आता. हो ना, हो ना, हो ना. नाही ते म्हणतात का, अहो ते म्हणतात काहीतरी पंक्तीच्या वेळेस झालं म्हणून लोकांनी ठोकला धरून. हो, लोकांनी ठोकला होता. त्याची काय अपेक्षा नाही तशी. ते मागं म्हणून लागला शेत पाहिजे ते पाहिजेत, पण ते आता काय नाही म्हणून, फक्त पोरगी आहे, साप चांगली सापडली तर करायची म्हणे. शिक्षण त्याचं विचारलं होतं राव, बारावीला दोन तीन विषय जायले त्याची, बाकी पास व्हायली म्हणून म्हणून राहिली ती. हो, दुसऱ्याच्या याच्यावर ॲडमिशन घेतलं त्यानं. पोरगा चांगला आहे. एटी केटी व्हायले म्हणून त्याची चालू आहे, बी एल एटी केटी हे चालू आहे. पहा बाबा तुम्हाला आता काय आहे, आपल्याला सांगितलं ते पाहुण्यानं तितकं सांगाल तुम्हाला, आपल्याला काय माहिती एवढं. तुमची इच्छा असेल तर द्या, नाहीच कुठं आता कुठं पोरगाच नाही सापडा नोकरी होता अशी आलं का त्यानं.
नाही नाही, तुमची पोरगी एकदम चांगली आहे. पोरीचं काय, पोरगी चांगली आहे ना? हो. नाही मग एक असं करायचं, तुम्हाला त्याची माहितीच घ्यायची असली ना तर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याचं सगळं मागचं पुढचं सगळं कॅरेट मिळतं ना, कॅरेट सर्टिफिकेट मिळतं आहे. मग किती झाल्या काय झाल्या ते सगळं समजतं ना मग. हो हो ना हो ना. <laughs> हो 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 बाबा बा, आपल्याला काय सांगता येत नाही त्याचं. हो असं. नाही नाही, वडिलाचं त्याच्या घरी कोणाचंच नाही पटत. हो, त्यानं मागं काय केलं म्हणा, वडिलाचेच पैसे नेले चोरून. हो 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 ना. नाही, लावला होता ऊस, लावला होता. ऊसाचे पैसे काही भेटले नाही घरी. काय करतो काय आपल्याला माहीत नाही. हो, ठेवू का मग मी? आमच्या घराकडे जर पाहुणे आले तर, पाहुणे आले तर दुसरे चल भेटायला आली. ठेवतो मग, नंतर बोलू. हो, आणि तिकडचं बी पहा मग, तुम्हाला जिथं वाटलं ते पहा, आणि इकडचं पहा, कोणतं पहा एक. हो, हुंड्याचं काही त्याचं काही जास्त हुंडा नाही, तीन एक लाख रुपयाचे हुंडा मागते ते. अनुपणाचं हजारावर तुमची जर द्यायची इच्छा असली तर. बरं बरं बरं, ठीक आहे, ठेवतो मग, ठेवतो, पाहुणे आले. हो, राम राम.